हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Simplicity. Simplicity चा मराठीत अर्थ साधेपणा, सरळपणा, सोपेपणा, सुबोधता, निष्कपटीपणा किंवा सहजता होत आहे. Simplicity ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I like the simplicity of her dress. दुसरा वाक्य आहे, He admired the simplicity of the plan. तिसरा वाक्य आहे, The advantage of the idea was its simplicity. चौथा वाक्य आहे, He believes everything with childlike simplicity. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.